नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यावर्षी मकर संक्रांती कशावर बसून येणार आहे? ही मकर संक्रांती यावेळेस शुभ असेल किंवा अशुभ असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या मकर संक्रांतीच्या वेळेस येतात. शुभ, अशुभ किंवा कोणत्या वाहनावर बसून येणार आहे, कोणत्या दिशेला जाणार आहे, या संपूर्ण गोष्टी असतात. परंतु मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, या गोष्टी तर आहे, ही मान्यता तर आहे, परंतु या गोष्टी आपण माहीत नाही केल्या तरी मकर संक्रांती हा सण म्हणून आपण साजरा करावा. मित्रांनो, मकर संक्रांती 15 जानेवारी 2024ला आहे. जेव्हा सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत जातो तेव्हा संक्रांती लागते आणि मकर राशीत असल्यामुळे तिला मकर संक्रांती असे म्हणतात. आता यावेळेसची जी मकर संक्रांती आहे ती शुभ असणार आहे, प्रत्येकाला ती शुभ असणार आहे, सगळ्यांसाठी ती शुभ असणार आहे. अशुभ जे ग्रह आहेत त्यांचा प्रभाव यावर्षी संपणार आहे, म्हणून ही मकर संक्रांती यावर्षी शुभ असणार आहे. मित्रांनो, हे वर्ष शनिदेवाचे वर्ष म्हणून ओळखले जाईल. सगळ्या राशींवर शनीचे लक्ष राहणार आहे, म्हणून आपले कर्म आपण चांगले करू तर हे वर्ष आपल्याला अतिशय उत्तम जाणार आहे. म्हणून कर्मावर सगळं काही आहे. वाईट कर्म तर वाईट फळं, चांगले कर्म तर चांगले फळं, परंतु हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी अतिशय शुभ असणार आहे. आता यावेळेस ही मकर संक्रांती वाहन घोडा, घोड्यावर बसून येणार आहे आणि ही मकर संक्रांती उत्तर दिशेकडे जाणार आहे आणि ही ईशान्य दिशेकडे बघत उत्तर दिशेकडे जाणार आहे. तर जे प्रश्न सगळ्या भक्तांना, सेवेकरांना माहीत करून घ्यायचे असतात ते हेच असतात की कोणत्या दिशेला जाणार आहे, कशावर बसून येत आहे, शुभ आहे की अशुभ आहे. तरी मकर संक्रांती अत्यंत शुभ सगळ्यांसाठी असणार आहे. फक्त आपण मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांच्या पाण्याने अंघोळ करावी, सूर्याला अर्घ्य द्यावे, प्रार्थना करावी आणि दानधर्म अवश्य करावे. श्री स्वामी समर्थ.